शिवसेना शिंदेगट बांधकाम कामगार सेना सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद. पक्षाचे मुख्य नेते विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने तसेच बांधकाम कामगार सेना अध्यक्ष प्रीतमजी धारिया यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुक्यात व शहरात शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव आवताडे व शिवसेना बांधकाम कामगार जिल्हाप्रमुख विशाल शिरसाट यांच्या सहकार्यातून आणि जिल्हा सचिव किशोर चोरगे यांच्या नेतृत्वात बांधकाम कामगार सेनेतर्फे शिवसेना बांधकाम कामगार सेना आयोजित सदस्य नोंदणी अभियान इंडोर गेम हॉल समोर राबवण्यात आले. या अभियानात पाच हजारच्या अधिक नोंदण्या झाल्या. या अभियानाला यशस्वी करण्यासाठी शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे तालुका प्रमुख विलास जाधव, शहर प्रमुख मच्छिंद्र शार्दूल, शहर सचिव संजय परदेशी, शहर संघटक सचिन नजन, शहर समन्वयक किरण सूर्यवंशी, शाखा प्रमुख देविदास शार्दूल, किरण चव्हाण, उपतालुका प्रमुख कलीम शेख आणि या तसेच नोंदणी अभियानाला विशेष सहकार्य उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, तालुका प्रमुख अभिषेक आडाव, युवासेना जिल्हा प्रमुख किरण गवळी, जिल्हा समन्वयक शिवाजी जाधव, शहर प्रमुख अक्षय जाधव, युवासेना प्रमुख सनी गायकवाड कार्यक्रमाला उपस्थित होते.
जिल्हा प्रमुख नितीन भाऊ आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प कोपरगाव शहर ठिकठिकाणी चालू आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. सकाळ सकाळी अकरा वाजेपासून हा कॅम्प चालू झाला होता. उत्स्फूर्त आतापर्यंत पाच पाच हजारच्या पुढे सभासद नोंदणी झालेली आहे.
फक्त नंबर दे.
शिवसेना बांधकाम कामगार सेना यांच्यामार्फत जिल्हा प्रमुख नितीनरावजी आवताडे तसेच बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख विशालजी शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली आज बांधकाम कामगार सेना अ, नोंदणी अभियान राबविण्यात आले. या नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटून पाच हजाराच्या वर आज नोंदण्या झाल्या आहे. या अभियानाकरता सर्व बांधकाम कामगार तालुका आणि शहर बॉडी यांनी सहकार्य केलं केले असून सदर कामगार कामगारांनी पुढीलही काळात बांधकाम कामगार नोंदणी क- सदस्य नोंदणी करावी असे आवाहनही करण्यात येत आहे. जय हिंद.